Satara जिल्हा परिषदेची निवडणूक होऊन तब्बल पाच दिवस उलटून गेलेत, मात्र सत्ता स्थापनेबद्दल कोणत्याही प्रकारची चर्चा सातारा जिल्ह्यात बघायला मिळत नाहीये. राजकीय मंडळी देखील हुरळून गेले आपल्याला एकूणच पाहायला मिळतंय. गेल्या चार दिवसापासूनच मोठी राजकीय चर्चा आहे ती या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेबद्दल सुरू असल्याचं बघायला मिळतंय. एकूणच जर आपण बघायला गेलं तर मकरंद पाटील जे राष्ट्रवादीचे मंत्री आहेत, शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांची सातारा शहरातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गुप्त बैठक झाली. या बैठकीनंतर काही पत्रकार देखील त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांची प्रतिक्रिया मागितली. त्यावेळी ते बोलत असताना दोघांनीही सांगितलं की आमची प्राथमिक चर्चा जी आहे ती या सत्ता स्थापनेबद्दल झाली आहे, कोणताही अंतिम निर्णय आम्ही या बैठकीत घेतलेला नसल्याचं प्रतिक्रिया देखील पत्रकारांना या दोन्ही नेत्यांनी दिलेला आपल्याला एकूणच बघायला मिळाला. काही दोन दिवसापूर्वीच एका शासकीय बैठकीनिमित्त मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि मंत्री शंभूराज देसाई हे जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यानंतर बैठक बाहेर पडल्यानंतर सर्व पत्रकारांनी त्यांना सत्ता स्थापनेबद्दल प्रश्न विचारले असता त्यांनी शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितले आहे की आम्ही हातात हात मिळ हातात हात नाही तर मिठी मारायला पण तयार आहे, असे सूचक वक्तव्य देखील मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सत्ता स्थापनेबद्दल शंभूराज देसाई यांच्या समोर केलेलं बघायला मिळालं. मात्र संपूर्ण जो निर्णय आहे तो शिवसेनेकडे एकूणच गेल्याचं बघायला मिळतंय. एकूणच या सत्ता स्थापनेसाठी तेहतीस जागा आहेत त्या एक बहुमत आहे ते तेहतीस जागांचं या ठिकाणी या जिल्हा परिषद सत्ता स्थापनेमध्ये लागणार आहे. एकूणच भाजपचे सत्तावीस जागा ज्या आहेत या निवडून आलेल्या बघायला मिळत आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वीस जागा निवडून आलेल्या बघायला मिळत आहेत आणि शिवसेना शिंदे गटाच्या ज्या जागा आहेत त्या सोळा जागा निवडून आलेल्या एकूणच बघायला मिळत आहे. या संपूर्ण निवडणुकीच्या सत्ता स्थापनेमध्ये शिवसेना जो पक्ष आहे तो एकूणच किंग मेकर ठरलेला बघायला मिळतोय. शिवसेना कोणाच्या बाजूने जाणार, राष्ट्रवादी की भाजप, या दोघांच्या कोणाला एकत्रित घेऊन सत्ता स्थापन करणार? भाजपा जरी मोठा पक्ष असला तरी या दोन्ही पक्षांचा विचार करणं भाजपला मोठ्या प्रमाणात जड जाताना बघायला मिळतंय. सत्ता स्थापनेचे संकेत प्रत्येक नेता देतोय, मात्र कोणत्याही प्रकारचा ठोस बैठक, प्रमुख भूमिका कोणताही पक्ष घेत नसल्याचं बघायला मिळते. एकूणच येत्या काही दिवसांमध्ये कोणता पक्ष घेऊन भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, कोणता पक्ष घेऊन या ठिकाणी सत्ता स्थापन करेल, या संपूर्ण लक्ष जे आहे ते सातारा जिल्हा परिषदेच्या सत्ता स्थापनेकडे सातारा शहरासह जिल्ह्यातील नागरिकांचं बघायला मिळते. ओमकार सोनावले, NavaRashtra, Satara.
त्यांची बैठक होती.
मी सांगितलं.
नाही नाही ते ते म्हणतायत मी दोन दिवस झालं बोलतोय, आज महाराजांना विचारा.
हा.
बाकीच्या कुठल्या विषयावर?
खाली एक मिनिट, खाली एक खाली
आपण खाली
मला ते पालक आहेत, पालकमंत्री ते आहे, आम्ही त्यांच्या पालकत्वाखाली आहे. आता मगाशी मी मला म्हटलं शेजारी बसा, म्हटलं शे म्हणजे मी हात पुढे करतोय तर तुम्ही घेणार, म्हटलं आमची मिठी मारायची तयारी आहे. म्हटलं आता तुम्ही चालते का नाही बघा.
बोलावणे आलो, तुम्ही गेला नाही दोन वेळा तुम्हाला बैठकीला बोलवलं गेलं, पण तुम्ही काही त्या बैठकीला आला नाही, त्यामुळे थोडी नाराजी काल व्यक्त केली आहे त्यांनी.
नाही, असं नाही, मला त्यांनी थेट मला बोलवलं, मी कधी येत नाही असं होत नाही. ते वाया वाया निरोप आल्यामुळे जरा घोटाळा झाला.
या जिल्हा परिषदेला आता तुम्ही दोघं एकत्र असणार आहे का?
सत्ता स्थापनेचं
आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आहे. आता पुढचे विषय पुढे,
आता त्याच्यावर कधी चर्चा होणार आहे तुमच्या?
ते आता त्यांनी सांगायचं.
त्यांनी तुमच्यावर सांगताय, तुम्ही कधी हे करणार?
आम्ही काय आपलं बघत बसलोय, त्यांनी सांगायचं.
ते म्हणतात दोन वेळा आम्ही पुढाकार घेऊन पुढे आलेलो, पण आता मोठा पक्ष भाजप आहे, भाजप पुढे येणार का विचार?
म्हणजे हाय, ते मोठे आहेत, पक्ष आमचा मोठा जरी आकड्यानं असला तरी ते मोठे आहेत, त्यांनी ठरवा मोठ्यांनी सामावून घेतलं पाहिजे.
मोठे दोनदा तोंडावर पडले असं त्यांनी सांगितलं.
हा?
मोठे दोनदा तोंडावर पडले, दोन वेळा आम्ही बैठकीसाठी बोलवलेलं.
नाही ना, असं काय नाही. त्यावेळेस जरा वातावरण नीट नव्हतं, जरा आता नीट झालं.
प्राथमिक चर्चा झाली.
तसं रामराजे साहेब म्हणले होते की चहा गोड होता बैठकीत, तशी बैठक
डीपीडीसी उद्या आहे, त्याच्यावर चर्चा झाली.
हा, ऐका,
पण सत्ता स्थापनेसाठी नाही लक्ष लागले तुमच्याकडे. आणि
साहेब, भाजपला डावलून
खासदार जे सांगतायत नितीन काका, त्याप्रमाणे उद्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीबाबतीतली चर्चा आमची झाली. मंत्री महोदय थांबलेत, त्यांना निघायचे. राजे दीपकराव, आपली मिटिंग परवा तेराला तुम्ही आहे ना? तेराला मी नाही, पण हे.
सत्ता स्थापन करणार का तुम्ही दोघं?
नाही, अजून ती चर्चा नाही.
नाही, पण लक्ष लोक लागले लोकांचं की राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सत्ता स्थापन ही इच्छा आहे.
नाही नाही, अजून त्याच्यावर चर्चाच नाही. प्राथमिक झाली चर्चा, म्हणजे आता थोडेसे डी पी सीचाही विषय होता माझा आणि या संदर्भात प्राथमिक चर्चा झाली, परंतु बाकी कुठला निर्णय नाही, काय नाही. अजून वरिष्ठांशी चर्चा नाही, सदस्यांना विचारलेलं नाही, त्यामुळं अजून तो काही विषय नाही.
आबा, राजकीय चर्चा अशी आहे की सेना आणि राष्ट्रवादीची युती होऊन झेडपीत सत्ता स्थापन करण्याची हालचाली सुरू आहेत.
नाही, अजून तसं काहीच नाही.
राष्ट्रवादीच्या जागा एवढ्या आल्या आहेत, सेना आणि राष्ट्रवादीची सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात असं कळतंय.
नाही, त्या ह्याच्यावर काही झालेलं नाही आहे, तशी काही चर्चा झालेली नाही. प्राथमिक काही गोष्टींवर चर्चा झाली नाही असं नाही, पण महत्त्वाचं डी पी टी सी उद्या आहे. डी पी टी सीच्या ह्याच्यावर आम्ही दोघंही उद्या डी पी टी सीला नाही आहे, मी पण नाही आहे आणि आबा पण नाही आहे. त्यामुळं काही मतदारसंघातले विषय होते त्याच्यावर.
संजीव बाबा पण होते तुमच्याबरोबर.
त्यांचं त्यांचे काही विषय होते त्यांचे त्या विषयावर.
नाही नाही पण तुमची बैठक सत्ता आली तुमच्या दोघांची मेजॉरिटी अशी आज इकडून,
अजून अजून अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा पंचायत समित्यांचे सभापती ह्याच्या निवडीचा प्रोग्राम जाहीर झालेला नाही. त्यामुळं आज आता त्याच्यावर लगेच चर्चा करून काय लगेच हे होणार नाही ना. अजून नोटिफिकेशन निघायला पाहिजे. नोटिफिकेशन निघाल्यानंतर मग त्या चर्चेंना सुरुवात होईल. आज काय तसं
पण तुम्ही दावा करणार का राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणून?
का भाजपला पण सोबत घे घेणार आहे तुम्ही?
अजून या संदर्भात कोणीच कुणाला हे केलं नाही.
नाही नाही, खासदार म्हणून तुम्ही पक्षाचे राष्ट्रवादीचे म्हणून.
बा असे भाजपने अजून आम्हाला विचारलेलं नाही आहे आणि बाकी काहीच खरं म्हणजे चर्चा नाही.